ते म्हटलं बोला तर बोलणार आहे. बोलू का? वाटतंय का बोलावं? पहिली गोष्ट तर मला बोलायचं म्हणजे मी सरांना सांगितलं होतं की मी बोलत नाही म्हटलं सर, बाकीचे माझे जे सहशिक्षक आहेत ते बोलतील. कारण मी ना असं म्हणजे काही असं काही कार्यक्रम असला तर मी इमोशनल होते, त्याच्यामुळे म्हटलं सर मी ह्या टायमाला नाही बोलत, मी नेक्स्ट टाइम बोलत असं ठरलं होतं. पण असं वाटलं की नाही आता सर म्हणजे दोन शब्द बोला. तर बघा, आपल्या शाळेमध्ये सरांना जॉईन होऊन 10 ते 11 वर्ष झालेले आहेत. तो होता आमचा म्हणजे एकत्र काम करण्याचा अनुभव आहे. तर सर म्हणतात ना, शिक्षकांना प्रत्येक क्वालिटी असायला पाहिजे. शिक्षक हा कसा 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 असायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये प्रत्येक क्वालिटी असायला पाहिजे. म्हणजे शिक्षक म्हणजे काय, तर जेवढे काही त्याच्याकडे स्किल आहे त्याची डिमांड शाळेमध्ये असते, बरोबर? म्हणजे शिक्षकाला डान्स पण करता आला पाहिजे, शिक्षकाला लहान होऊन मुलांमध्ये खेळता पण आलं पाहिजे, त्यानंतर त्याला गाता पण आलं पाहिजे आणि त्याला छानपैकी टीचिंग पण करता आली पाहिजे. म्हणजे समोरचा मुलगा कसा आहे, त्याचं नेचर कसं आहे, त्या हिशोबाने त्याला शिकवता आलं पाहिजे. त्यानंतर शिक्षक वर्गात आल्यानंतर बघा, काही शिक्षकाचे असे चेहरे पडलेले असतात, म्हणजे घरातलं जरी काही टेन्शन वगैरे असलं तर ते त्याच्या चेहऱ्यावर दिसत असतं. पण घरचे सगळे काही टेन्शन वगैरे सगळं घरी ठेवून आपण जर हसतमुखाने जर शाळेत आलो आणि मुलांसाठी म्हणजे मुलांकडे हसूनच बोललं तर त्यांचा पण मूड कसा होतो, फ्रेश होतो, बरोबर आहे? आता आम्ही जर रडक्या आवाजामध्ये किंवा रडक्या चेहऱ्याने तुम्हाला शिकवलं तर तुम्हाला ते आवडेल का? आवडेल का? मग त्याच्यासाठी आम्हाला कसं शिकवावं लागेल? तुम्हाला हसतं मुखाने शिकवावं लागेल. म्हणजे काय, तर एक टीचरमध्ये सगळे काही स्किल असायला पाहिजे. तसंच आपले त्रिभुवन सर जे आहेत त्यांच्यामध्ये सगळ्या क्वालिट्या होत्या. तर त्यांना डान्स पण करता येत होता हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर त्यांना मेहंदी पण छानपैकी काढता येत होती हे पण सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आम्हाला शिक्षकांना तर माहितीच आहे, पण मुलांना पण माहिती आहे. आणि मुलांबरोबर लहान होऊन सुद्धा ते खेळले पण आहेत. म्हणजे या सर्व गोष्टी सरांमध्ये आहेत. त्याचनंतर सरांकडं इंग्लिश हा विषय होता. सुरुवातीला म्हणजे शाळा आपली 10th पर्यंतच होती, खालचे वर्ग होते, मग सर इंग्लिश शिकवायचे. मग जसं जसं वर्ग वाढत गेले मग तसे विषय पण वाढत गेले. वरच्या वर्गाला एक्स्ट्राचे दोन दोन सब्जेक्ट आले, सायन्समध्ये दोन भाग, मॅथमध्ये दोन भाग. मग आता वरच्या वर्गामध्ये टीचिंग करण्यासाठी जे जुने शिक्षक असायचे त्यांनाच वरती पाठवलं जायचं आणि ॲज it is कोणताही विषय त्यांना दिला जायचा आणि शिकवावं लागायचं. मग तो त्यांचा विषय असो किंवा नसो तरी त्याला तो तिथे जाऊन त्याला व्यवस्थित असं परफॉर्मन्स द्यावा लागायचा, असं ठरलेलंच असायचं. मग सरांनी सुरुवातीला इंग्लिश शिकवलं, त्यानंतर हिस्ट्री शिकवलं.
आणि जॉग्रफी सुद्धा शिकवलं. आणि नंतर गायकवाड सर गेल्याच्या नंतर मग सर काय म्हणे, इंग्लिश मिडियम असंही म्हणे, तिथं तुम्हाला कोणताही विषय दिला तर तो तुम्हाला शिकवताच आला पाहिजे. आणि त्याचा फायदा सुद्धा सगळ्या शिक्षकांना पण झालाय, मला पण झालाय. आणि आमचं पण आता सर जसं म्हटले की माझं शिक्षण मराठी मीडियम मधून झालेलं आहे, माझं पण मराठी मीडियम मधून झालेलं आहे. पण या शाळेमध्ये आल्यानंतर आहे ना खूप सारी इम्प्रुव्हमेंट झालेली. म्हणजे काय, तर आपल्याला टेक डेअरिंग सुद्धा नव्हती. आपण आता ॲज it is कधीही तुम्ही जरी काही म्हटलं कोणत्याही विषयावर बोला तर एवढी ॲबिलिटी या ठिकाणी आमच्यामध्ये आलेली. म्हणजे हे कशामुळे आलेलं आहे, कशामुळं, तर आम्ही टीचिंग करतोय. आता तुम्ही विचार करा, तुम्ही शिकताय, फक्त तुम्हीच शिकता का? तुम्ही शिकताय, मुलं शिकताय. आम्ही म्हणतो तुम्ही शिका रे, अभ्यास करा, मग तुम्ही शिकता का नुसतं? अरे तुमच्या बरोबर आम्हाला पण शिकावं लागतं. तुम्ही स्पर्धा करताय, तुम्ही पळताय, मग तुमच्या मागे आम्हाला पण पळावं लागतं. तुम्हाला काय तुमचं टार्गेट अचीव करणं आहे, बरोबर? पण तुमच्या बरोबर तुमच्या टार्गेटला अचीव करण्यासाठी आम्हाला तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवायचंय, त्यासाठी आम्हाला सुद्धा तुमच्या बरोबर पळायचंय. आलंय लक्षात? आणि तेच आम्ही सगळे शिक्षक मिळून करतोय. सरांनी पण खूप सारे खूप काही शाळेसाठी केलंय, सपोर्ट पण केलाय आणि तुम्हाला शिकवता शिकवता आम्ही पण खूप काही शिकलोय. आणि आता गायकवाड सर म्हणजे आम्ही सगळे शिक्षक असं नाही, आम्ही स्पर्धा एकमेकांसोबत करत होतो. कशाची? ज्ञानाची स्पर्धा केली. आम्ही कधी हा असा, ती तशी, तिने असं केलं, याने असं केलं, ह्या गोष्टीची कधीही स्पर्धा केली नाही. मोठ्या पदाची सुद्धा स्पर्धा नाही केली. स्पर्धा करावी फक्त ज्ञानाची. ज्ञानाने जसं माणूस झळकून निघतं ना, तसं पैशा पाण्याने झळकून निघत नाही. पैसा हा काही क्षणिक आहे, आज आहे उद्या नाही, पण ज्ञान हे कोणीच चोरू शकत नाही. त्याच्यासाठी स्पर्धा करायची तर कशाची करायची? कशाची करायची? ज्ञानाची करा. खूप वाचा, खूप अभ्यास करा. ठीक आहे, एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही वीक असेल, मग ते गोष्टीमध्ये वीक जरी आहे तर त्यामध्ये तुम्ही सातत्य ठेवा आणि सातत्य ठेवल्याच्या नंतर ती गोष्ट नक्कीच तुम्हाला अचीव होईल असं तरी आम्हाला वाटतंय. कारण आम्ही तुम्हाला शिकवता शिकवता आम्ही सुद्धा शिक्षक लोकांनी एकमेकांबरोबर ज्ञानाची स्पर्धा केलेली आहे. आम्ही कधीच हेवा देवा केलेला नाही आतापर्यंत. सरांनी सुद्धा सांगावं, कारण मी आणि सर म्हणजे आमचा 10-11 वर्षांचा संबंध इथपर्यंत शाळेचा, पण आम्ही कधीच कोणाबरोबर असं रुडली बोललो असेल किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीचा हेवा दावा केला असेल. आम्ही फक्त ज्ञानाचा, फक्त ज्ञानाचा, फक्त शिकायचं. ठीक आहे, एखादी गोष्ट आपल्याला नाही करता येत तर ती कशी नाही करता येत आणि ती आलीच पाहिजे यासाठी प्रयत्न करायचा. बाकी पैसा पाण्यासाठी किंवा एखाद्या पदासाठी किंवा मोठं व्हायचंय, मोठं व्हा, पण कशासाठी? ज्ञानासाठी मोठं व्हा.
ज्ञान घ्या. ज्ञानाने कोणाचंही म्हणजे वाईट होत नाही. ज्ञान ही अशी गोष्ट आहे की ती तुम्हाला दमाने भेटेल, पण तिचं फळ नक्कीच भेटणार आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी जीव तोडून अभ्यास करायचा आहे आणि आपल्या शाळेचं, आपल्या शिक्षकाचं नाव मोठं करायचं आहे. एवढं म्हणून सरांना सुद्धा पुढच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि इथं माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.